22 एप्रिल 2025 भारतावर जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पहलगाम येथे हल्ला केला, अतिरेकी हल्ला केला. या हल्ल्यानंतर भारताने पीओके मध्ये आणि डायरेक्ट पाकिस्तानमध्येच दहशतवादी तळांवर सर्जिकल स्ट्राईक केल्या. यामुळे पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात घबराट निर्माण झाली. त्यातच आगळकी काढत पाकिस्तानने भारतातील पूंछ जिल्ह्यातील नागरिकांच्या वस्त्यांवर मिसाईलने, ड्रोनने आणि मोर्टारने हल्ले केले. यात काही भारताचे नागरिक बळी पडले, शहीद झाले. यालाही भारताने चोख प्रत्युत्तर दिले आणि या उत्तरामध्ये भारताने पाकिस्तानच्या लष्करी स्थळावर आणि हवाई अड्ड्यांवर हल्ला करत ते उडवले. या संघर्षामध्ये भारताची बाजू प्रबळ ठरली आणि पाकिस्तान युद्धबंदीच्या याचनेवर आला. भारताने आपल्या अटींवर, शर्तीवर युद्धविराम देखील केला. युद्धजन्य स्थितीमध्ये भारतावर युद्धाचे ढग साचलेले असताना संपूर्ण देश, सरकार आणि विपक्ष लष्करासोबत उभं होतं. यामध्ये ओवेसी पासून शशी थरूर पर्यंत सगळेच विरोधी पक्षनेते देखील भारतासोबत, भारताच्या लष्करासोबत, सरकारसोबत उभे होते. पण या सगळ्या गोष्टीमध्ये मिठाचा खडा टाकला राहुल गांधी यांनी. भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते, काँग्रेसचे खासदार यांनी एक ट्विटरवरून ट्विट पोस्ट केलं आणि त्यामध्ये सवाल केला. विदेश मंत्री जयशंकर यांच्यावर ठपका ठेवत त्यांनी या सर्जिकल स्ट्राईक मध्ये भारताची किती लष्करी विमानं पडली याची माहिती मागितली. आता त्यानंतर पवन खेडा, काँग्रेसचे प्रवक्ते, यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात आरोप केला, ज्यामध्ये त्यांनी विदेश मंत्री जयशंकर यांनी सर्जिकल स्ट्राईक आधीच पाकिस्तानला या सर्जिकल स्ट्राईकची माहिती दिली आणि त्यामुळे भारताची विमानं पडली, जीवितहानी झाली. तर किती विमानं पडली याची माहिती देण्याचा पुनरुच्चार राहुल गांधी यांचाच प्रश्नाचा पुनरुच्चार त्यांनी या पत्रकार परिषदमध्ये केला. या पत्रकार परिषदेत आणि काँग्रेसच्या इकोसिस्टम मध्ये जयशंकर यांचं एक स्टेटमेंट काढून, अर्धवट काढून आणि त्याचाच प्रोपोगंडा करत असा भ्रम निर्माण करत आहेत की पाकिस्तानला भारताने सर्जिकल स्ट्राईक आधीच सूचना दिल्यामुळे भारताची विमानं पाडल्या गेली, अतिरेकी पळून गेले. पण प्रश्न असा निर्माण होतो की राहुल गांधींना, काँग्रेस पक्षाला भारतीय लष्कराच्या अधिकृत प्रेस कॉन्फरन्सवर विश्वास नाही का? का ते पुन्हा पाकिस्तानच्या हातून, पाकिस्तानच्या साईडनं बॅटिंग करणारे खेळणं बनलंय? तर काय आहे पूर्ण प्रकरण, सोशल मीडियावर लोक काय म्हणतात आणि माझं वैयक्तिक मत काय, या सगळ्या गोष्टींवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. राहुल गांधी आधी एक भारतीय आणि नंतर काँग्रेसी, पण आपल्या स्वभावानुसार आणि काँग्रेसच्या अजेंड्यानुसार सध्या ते भारताच्या विरोधातच बोलतायत. सोशल मीडियावर लोक त्यांना प्रश्न विचारतात, राहुलजी तुम्ही भारताचे जनतेचे खास की पाकिस्तानच्या जनतेचे खास बनले? काँग्रेसचा ऑफिशियल ट्विटर हँडल, प्रवक्ते आणि स्वतः राहुल गांधी सगळ्यांनीच असा सूर लावून धरलाय की भारताने पाकिस्तानला या ऑपरेशन आधी माहिती दिली आणि त्यामुळे भारताची विमानं पडली, भारताच्या सैनिकांची जीवितहानी झाली. ही जीवितहानी किती झाली यापेक्षा भारताची किती विमानं पडली ही माहिती द्या, असा त्यांचा वारंवार प्रश्न येतोय. बघा, S jayshankar यांचं मी स्टेटमेंट आपल्याला ऐकवतो. त्यांनी जे वक्तव्य केलं अगदी क्लिअर आहे.
भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू करायच्या आधी पाकिस्तानला कळवलेलं होतं की ते अतिरेकी ठिकाणावर हल्ले करणार आहेत, स्ट्राईक करणार आहेत आणि पाकिस्तानच्या लष्कराने त्यातून बाजूला राहावं.
At the start of the operation, we had sent a message to Pakistan saying we are striking at terrorist infrastructure. We are not striking at the military. So the military has an option of standing out and not interfering in this process. They chose not to take that good advice.
कधी करणार हे त्यांनी काही सांगितलं नाही. आता मला एक सांगा, पहलगामवर ज्यावेळेस अतिरेकी हल्ला झाला, या हल्ल्यानंतर भारतातीलच नव्हे तर जगाभरातील लहान लहान मुलांना सुद्धा माहिती होतं की भारत पीओके मध्ये किंवा पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या तळांवर, अतिरेकी अड्ड्यांवर हल्ला करेल. आणि हेच S jayshankar यांनी पाकिस्तानला तंबे देताना सांगितलं, तर म्हणे देशद्रोह, लष्करद्रोह. बरं, नुसतं S jayshankar यांनीच पाकिस्तानला हे सांगितलेलं नव्हतं, तर भारतीय लष्कराने देखील अशा प्रकारची वॉर्निंग पाकिस्तानला दिलेली. मग भारतीय लष्कर देखील लष्कर विरोधी, देशविरोधी का?
Of our adversary. And even though we did attempt to reach out and communicate our compulsions to strike at the heart of terror to my counterpart in the immediate wake of Operation Sindoor, the request was brusquely turned down, with an intimation that a severe response was inevitable and in the offing. We were of course prepared.
बरं, काँग्रेसी म्हणतात त्याप्रमाणे जर S jayshankar यांनी पाकिस्तानला माहिती पुरवली आणि पाकिस्तानकडे अशा प्रकारची माहिती होती, मग भारताच्या मिसाईल्सने पाकिस्तानची 11 एअरबेस कसे उडवले? लष्करी ठिकाणांवर हल्ला कसा झाला? जैशचा अतिरेकी अड्डा ते कसं उडवलं की माहितीच्या बदल्यात हे उडू दिलं? 100 पेक्षा जास्त अतिरेक्यांचा या ऑपरेशन मध्ये खात्मा झाला. अतिरेक्यांचे नमाजे जनाजाचे व्हिडिओ इंटरनेटवर, सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. ते खोटे आहेत का? AI generated आहेत का? तिकडे पाकिस्तानचा पंतप्रधान शहबाज शरीफ हा स्वतः कबुली देतोय की रात्री 2:30 वाजता मला फोन आला आणि मला रात्रीच्या 2:30 वाजता भारताने हल्ला केल्याची माहिती देणारा. राहुलजी, आपल्या देशातील सेना, पायलट आपला जीव धोक्यात घालतायत, जीव धोक्यात घालून असे ऑपरेशन्स करतायत आणि तुम्ही त्यांच्यावरच संशय. एकीकडे एअरफोर्स आपल्या पत्रकार परिषदेतून म्हणतंय सगळे जेट, सगळी विमानं सुरक्षित आहेत आणि त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करून किती विमानं पडली, किती विमानं पडली, आणि तुम्हाला करायचं काय ही माहिती घेऊन?
As for the details, what could have been, how many numbers, which platform did we lose? At this time, I would not like to comment on that because we are still in a combat situation. And if I comment on anything, it will only be advantage adversary. So we don't want to give him any advantage at this stage.
All I can say is that we have achieved our objectives that we selected and all our pilots are back home. Thank you.
आणि मजेची गोष्ट म्हणजे पाकिस्तान मीडियाला हेच हवं आणि यांच्याच क्लिप्स पाकिस्तानमधले TRP वाढवत आहेत. महाराष्ट्राचे यांचे नेते विजय वडेट्टीवार यांचे क्लिप्स तिथे सोशल मीडियामधून व्हायरल केले जात आहेत. ते लोक तिथे त्यांना भारताला दोषी धरतायत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विमान पडली, विमान पडली, विमान पडली, विमान कोसळण्याच्या बातमीची अधीरतेनं वाट कोण पाहतंय? F-16 सारखं अमेरिकन, बघा हे विमान जे F-16 आहे ना, हे पाकिस्तानचं नाही आहे, हे अमेरिकन विमान आहे. आणि हे विमान कोसळल्यामुळे अमेरिकेच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यांचा येणाऱ्या काळातला धंदा बसलेला आहे. अशी पडणारी विमानं कोण घेईल? आणि अशा परिस्थितीत जर भारताचं विमान कोसळल्याची बातमी आली तर ती ऐकून कोणाच्या आत्म्याला शांती मिळेल? प्रश्न स्पष्ट आहे माझा. आता काही गोष्टींची क्रोनॉलॉजी समजून घ्या. आगामी काळात भारत शस्त्रास्त्रांचा एक मोठा निर्माता आणि निर्यातदार देश होणार आहे. आणि अशा वेळेस अशा प्रकारच्या खोट्या अफवांनी कोणाचा फायदा होणार आहे ते तुम्हीच विचार करा. राहुल गांधी वारंवार सरकारला प्रश्न विचारत आहेत की किती विमानं पडली, पण जर त्यांच्याकडे जर माहिती असेल आणि विश्वासार्ह माहिती असेल तर ती स्वतः त्यांनी उघडी करावी, प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि दाखवावं लोकांना की बाबा सरकारचं ही विश्वासार्हता संपलेली आहे, इतकी विमानं पडली. खरं तर सरकार म्हणतंय एकही विमान पडलं नाहीये. ठीक आहे, तुम्ही सरकारचं मानू नका, अजिबात मानू नका. सरकार खोटं खोटारडं, वाह्यात गेलेलं सगळं, निष्कामी कुचकामी सगळं, पण तुम्ही किमान सेनेवर तर विश्वास ठेवा. पुलवामा आणि उरी हल्ल्यानंतर जेव्हा भारताने सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केल्या त्यावेळेस सैन्याने पत्रकार परिषद घेऊन प्रॉपर माहिती दिली. आणि तरीही या काँग्रेसवाल्यांनी, डाव्यांनी, आपवाल्यांनी, लिबरांनी, वामपंथीयांनी पुरावे मागितले होते. मग तुमचं हे धोरण भारताच्या सैन्याचं मनोबल खच्ची करणार नाहीये का? सैन्य विचार करेल, सैन्यातील एक सैनिक विचार करेल की आम्ही कोणत्या लोकांसाठी जीव द्यायला तयार आहोत. आणि गोष्टी समजून घ्या. बघा, ज्यावेळेस या पद्धतीचं एखादं स्टेटमेंट येतं, पाकिस्तानी मीडिया लगेच उचलून धरतं. तिथलं सरकार सोशल मीडियाच्या भरोशावर पाकिस्तानने भारताची विमानं पाडली म्हणून सांगतं. आणि ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला जातो की बाबा याचे पुरावे द्या, तर ते म्हणतात भारताच्या सोशल मीडियामध्ये भारताचे विरोधी पक्ष नेते बोलतात. देशात तुमचं राजकारण चालू राहू द्या. एका सुदृढ लोकशाहीसाठी एका सशक्त विपक्षाची गरज असणं ते देखील अत्यंत चांगलं. पण मोदी विरोध करत असताना देश विरोधात नका जाऊ साहेब. तेव्हा सरते शेवटी राहुल गांधी यांना स्पष्ट प्रश्न आहे, तुम्ही भारतात राहणार आहे की भारताच्या विरोधात उभे राहणार आहेत? LOP म्हणजे leader of opposition, leader of Pakistan नव्हे. LOP.
जर देशात राहून देशाच्या सरकारवर, सैन्यावर आणि न्यायव्यवस्थेवर तुम्हाला जर प्रश्नचिन्ह लावायचं असेल तर मात्र देशाची सहनशीलता संपलेली असेल, राहुलजी, खरंच संपलेली असेल. या लोकशाहीचा फायदा घेऊन जर तुम्ही पाकिस्तान सारख्या देशाच्या नरेटिव्हला बळ देणार असाल तर हे लोकशाहीतलं किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही. याला लोक भारताचा अपमान म्हणूनच बघतील, सैन्याचा अपमान म्हणूनच बघतील. लोक उद्या विसरून जातील तुम्ही मोदींच्या विरोधात होते. लोक उद्या तुम्हाला भारताच्या विरोधात, भारताच्या सैन्याच्या विरोधातीलच बघतील. तेव्हा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर नक्कीच करा. Sharing is caring. आणि लोकांनाही माहीत पडू द्या की आपल्या चॅनलवरती आपण राष्ट्रवादी नॅशनलिस्ट कॉन्टेंट टाकतोय. शक्य असेल चॅनलची मेंबरशिप घ्या. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.